आज आपल्या गावामध्ये मौजे इंदापूर सप्ताहाचा सांगता काला आणि आयोजित केलेला हा भारुडाचा कार्यक्रम आज आपल्या गावामध्ये मोफत लग्नाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. नवरी मात्र लातूरून आली, नवरदेवाचा आणखी पत्ता नाही. चला नवरदेव, चला चला उठा लवकर. हा या चला, देखा है पहिली बार. चला लवकर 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 चला, एवढा वेळ असते का? हा ओके, उठा उठा लवकर. हा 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 उठा, चला एकदा टाळी वाजवा त्यांच्यासाठी. आहा आला बाबूराव आता. हो ओके चला. हा असलं म्हातारपणाला तुम्हाला कुठलं भेटणार होत? नशीब तुमचं चांगलं व. चला ओके. नवरी मात्र लातूरून आली, नवरदेव मात्र ओके. चला ओकेच, टाळी वाजवा एकदा. चला नवरी मात्र लातूरून आली, नवरदेव मात्र गावातलेच आहेत ना? नवरदेव मात्र गावातलेच आहेत. पण आता एवढी वराड मंडळी जमली, बोलू नका. ए या. नवरी मात्र लातूरून आली, नवरदेव मात्र गावातलेच आहे. पण एवढी वराड मंडळी जमली, पण नवरदेवाकडली कुठली नवरीकडली कुठली काय ओळखायलाच येत नाही. एकदा नवरदेवाकडून आलेली वराड मंडळी वरे हात करा, वरे हात करा. वा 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 वा, छान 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 छान. घ्या हात खाली, घेतला का? आता नवरीकडली करा. हा माय काय आणि बाकीच्या का नुसते गळ्या आले ती काय? असू द्या असू द्या असू द्या. चला चला, नवरदेवाचे मामा नवरीचे मामा, चला दोघ जण लवकर, आणि दोन बामण काका, चला असं चौघ जण, चला लवकर चला चला. नवरदेवाचे मामा नवरीचे मामा लवकर चला, कारण पुन्हा आम्हाला लग्न झाल्यानंतर पुन्हा हनीमूनला जायचंय. चला लवकर चला. आले का? एक दोन, आणखी एक जण. चला चला लवकर चला. शुभमंगल सावधान
सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभ.
मंगल सावधान सावधान. आणि चला चला लग्नाला माझ्या, अब चला चला लग्नाला माझ्या,
लग्नाला माझ्या, हो लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला,
अब चला चला लग्नाला माझ्या, अब चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, अब चला चला लग्नाला माझ्या, हो
लग्नाला माझ्या, हो लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला.
आहा, अब चला चला लग्नाला माझ्या, अब चला चला लग्नाला माझ्या.
हो हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदी न उठा. वाटुळ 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 वाटुळ. मावशी मी म्हणती ह्यांच्यासोबत लावण्याऐवजी, ह्यांच्यासोबत लावण्याऐवजी काय देखणे बाबासोबत जर लावला असता तर कसाही तर रुक्मिणी सारखा जोडा जमला असता. पण आता कसा का असं ना, पदरात घेतल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदी न उठा. आणि बाबा रे बाबा, ए काका ती बघतोय माझ्याकडे जरा वरी जरा. बाबा रे बाबा हेच ना माझं लगीन लावा,
हे बाबा रे बाबा हितन माझं लगीन लावा, बाबा रे बाबा हितन माझं लगीन लावा,
बाबा रे बाबा हेच ना माझं लगीन लावा,
हितन माझं लगीन लावा,
हेच ना माझं लगीन लावा,
हितन माझं लगीन लावा,
बाबा रे बाबा.
बाबा रे बाबा हितन माझं लगीन लावा, बाबा रे बाबा हितन माझं लगीन लावा.
हो चला, सगळी वराड मंडळी आली का? हा, सगळ्याला अक्षदा मिळाला का? हा, जरी नाही मिळाला दगड कोणी मारू नका. आणखीन एक विशेष सूचना, कुणाचे लग्न फुकट लावत जाऊ नाही, आहेर केल्याशिवाय कोणी घरी जायचं नाही.
काका नाही.
चला, लग्नाच्या अगोदर मी माझ्या मामाचा आणि आमच्या नवरदेवाच्या मामाचा मी तुम्हाला थोडक्यात परिचय करून देते, ऐका. हे माझे मामा, या इकडं.
हा
हे माझे मामा आणि हे आमच्या नवरदेवाचे मामा, या इकडं.
हा नवरदेवाची, हा
हे आमच्या नवरदेवाचे मामा आणि हे माझे मामा आणि हे आमच्या नवरदेवाचे मामा.
नवरदेवाची, मुलीचे मामा, हा नवरदेवाचे मामा.
पण सर्वात आधी दोन्हीही मामा माझ्या लग्नाला उपस्थित आहात. सर्वात आधी दोन्हीही मामा माझ्या लग्नाला उपस्थित आहात, म्हणून तुम्हाला धन्यवाद,
धन्यवाद धन्यवाद
धन्यवाद, धन्यवाद.
हा हा बर.
हे माझे मामा, हे आमच्या नवरदेवाचे मामा.
हे आमच्या नवरदेवाचे मामा सध्या ऑस्ट्रेलियाला असतात.
हा. सध्या ऑस्ट्रेलियाला.
कुठं? ऑस्ट्रेलियाला. हा, तुम्ही यांच्या कपड्यावर जाऊ नका, हा त्यांचा नाईटचा ड्रेस आहे.
हा.
हा. हे आमच्या नवरदेवाचे मामा, मामा जय हरी.
हा.
हा, कस काय? हे आमच्या नवरदेवाचे मामा हे सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये सध्या त्यांचा खूप मोठा बिझनेस आहे.
हा. हा. बर. बर. सध्या. हा.
हे सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये सध्या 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 चपल्या सांडायचं काम करतात.
सध्या. हा. बर. सध्या. सध्या. हा.
जय हरी. तुमची नाही लय घालवणार मी, कारण तुम्ही माझं मामा आहे. हे माझे मामा हे सध्या लंडनला असतात.
हा. सध्या लंडनला.
कुठं? लंडनला. हे माझे मामा, हे त्यांचा खूप मोठा बिझनेस आहे.
हा. हा. बर.
हे सध्या लंडनला एका मोठ्या शहरामध्ये सध्या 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 फुग्यावर केस ऐकतात.
हा. हा. बर. सध्या. हा. सध्या
तुम्ही म्हणताल केसावर फुग, अजिबात नाही, फुग्यावर.
केस.
चला वराड मंडळी आली का?
आली.
सगळ्यांना अक्षरा मिळाला का?
मिळाला.
आणि लग्नाला सुरुवात करायची का? करायची का सुरुवात? शुभमंगल सावध.
सावधान सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान सावधान. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो वरदं विनायकं चिंतामणी लेण्याद्रिगरी गिरिजात्मकं सर्वदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे राजन संस्थितं गणपती कुर्यान लक्ष्मण सावधान. सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडकी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. सासरलाही मॉनिटरला आवाज द्या. सासरलाही बहीण निघाली बाबाची लाडकी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. भावाला दूर ठेवू नको, बहिणीला परक मानू नको. भावाला दूर ठेवू नको, बहिणीला परक मानू नको. आठवण ठेवतो भावा बहिणीची, आठवण ठेवतो भावा बहिणीची. साधली जन्मो जन्मीची जोडी, साधली जन्मो जन्मीची जोडी, साधली जन्मो जन्मीची जोडी.
चला, परंपरेप्रमाणे लग्न सोहळा पार पडला. आता मावशी मला एवढंच कोड पडलंय, नवरदेवाला हार घालू का नवरदेवाच्या मामाला हार घालू? पण आता <laughs> हा चला, असू द्या, जसं असेल तसं पदरात घ्यावा लागतं. म्हणून दत्तनगर आहेर धन्यवाद. हनुमंत गपाट आणि चंद्रकांत गपाट यांच्याकडून आहेर आलेला आहे, धन्यवाद. लक्ष्मण घाटाळ यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाचं 101 रुपयाचं आहेर आलेला आहे, धन्यवाद. एवढंच कोडं पडलंय मावशी, नंतर ठेवा. ओके. नवरदेवाला हार घालू का नवरदेवाच्या मामाला हार घालू? सचिन पवार आणि विजय गपाट यांच्याकडून 51 रुपये आहेर, धन्यवाद. ऐका, माझ्या लग्नाचा बँड बाजा
हिच्या लग्नाचा बँडबाजा वाजतो, हिच्या लग्नाचा बँडबाजा वाजतो, बँडबाजा वाजतो, बँडबाजा वाजतो, बँडबाजा वाजतो, बँडबाजा वाजतो. हिच्या लग्नाचा बँडबाजा वाजतो, हिच्या लग्नाचा बँडबाजा वाजतो.
परंपरेप्रमाणे लग्न सोहळा पार पडला. आता नाव घेण्याचा कार्यक्रम होईल मावशी. एक हिर
घ्या म्हणावं.
आता कसं असतंय, आतापासून रेटलं तर पुढे बरं जाते.
सासू माझी आईस पैस, आरची माझ्या गवळ्याची म्हैस.
डबल. हा
सासू माझी आईस पैस, आरची माझ्या गवळ्याची म्हैस.
मावशी काय म्हणलं ऐकलं का? सासूबाई बसले आईस पाईस म्हण आणि आरची माझी गवळ्याची म्हैस म्हण. खरं सांगा मावशी, इथं कुणी माझ्या आई सारखं आहे, कुणी माझ्या मावशी सारखं आहे? खरं सांगा, मी तुम्हाला मी म्हशी सारखी दिसते वय? मी दिसते का नाही? मारुती काल दिसते का नाही? आणि हो का हो का हो का हो का, ही कसं दिसते बघा, तीन चाकी टमटम. पण आता कसा का असं ना, पदरात घेतल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून ऐका, नाव घेते. मालक तुमचं नाव काय म्हणला? शिवाजी मुळे. शिवाजी शिवाजी
काय झालं?
बरं झालं ये मग जुळलं, बरं झालं ये मग जुळलं, कारण माझ्या पहिल्या बी मालकाचं नाव शिवाजीच होत.
कस काय? कस काय? आहा
ऐका नाव घेते. आला आला रुखवत रुखवतात होता जिलबीचा येडा, आला आला रुखवत रुखवतात होता जिलबीचा येडा, मी म्हैस तरी शिवाजी बकालीचा रेडा.
आहा
ऐका नाव घेते. रुंजून जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तार अडकी, त्याला घुंगरा वारा सुपारी कापते, करा करा पान खाते तेरा तेरा. तिकडून आला व्यापारी काढते पत्र घालते वारा, वाड्यात वाड सात वाड सात वाड्यात सात दरवाज, सात दरवाजाला सात कुलप, सात कुलपाचे होते मी किल्ली. उघडते देवखोली, देवखोलीत होता खाट, खाटावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर होती बशी, बशीत होता कप, कपात होता दूध, दुधात पडली माशी. शिवाजीराव गेले काशी, तर त्यांच्या नावानं धरची कालची भागवत एकादशी.
वा वा.
आता इंग्लिश नाव घेते पोराव, इंग्लिश नाव घेते इंग्लिश. माझं शिक्षण काय कमी झालं नाही, आणखी 2-4 वर्ष जर शिकले असते नक्कीच पहिली पास झाले असते.
हा.
ऐका नाव घेते. This is my girl, this is my girl. Dnyanoba तुकोबाचे दोन्ही चरण मी माझ्या हृदयात धरलं. चपळा चपळ जात हरणाची सेवा करते तुम्हा सर्व बसलेल्या माऊली भक्ताच्या चरणाची. एक खास तुमच्यासाठी नाव घेते ऐका. पहाटेच्या प्रहरी कोंबडं कुकत, आमचं लग्न फुकट लावून जाणाऱ्याच्या तोंडाकडे बघून कुत्र भुकत. लग्नाला चला हो माझ्या लग्नाला.
लग्नाला चलव माझ्या, लग्नाला चलव माझ्या, लग्नाला चलव माझ्या, लग्नाला, लग्नाला चलव माझ्या, लग्नाला, लग्नाला चलव माझ्या, लग्नाला चलव माझ्या, लग्नाला चलव माझ्या, लग्नाला चलव माझ्या.
ऐका, श्रीरंग गपाट यांच्याकडून सुद्धा नवरदेवाचं कौतुक करून 51 रुपयाचा आहेर आलेला आहे. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. ऐका, हे झालं लग्न, लग्नाचं भारूड ऐका. हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा, हळदी नवटा. नागवा नवरा नागवी नवरी दोघे बैसले चराचरी. नागव्या नवऱ्याने नवरी नेसली, नागव्या नवरीने नवरा वेधला. ऐका, श्री संत एकनाथ महाराजांनी लग्न लावलं, पण कोण होता नवरा, कोण होती नवरी? मन आणि बुद्धीचं लग्न लावलं. कोणाचं लावलं? मन आणि बुद्धीचं लग्न लावलं.
मन आणि बुद्धी.
म्हणून नागवा नवरा नागवी नवरी दोघे बैसले चराचरी. नागव्या नवऱ्याने नवरी नेसली, नागव्या नवरीने नवरा वेधला. सभा मंडपी दोघे ती दोघे आणि एका जनार्दनी नाचती भोगे. यानंतर सुंदर असं.